नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, ही पैठणी साडी आहे आणि त्याच्यावरचा आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. तर तो डिझाईनचा शिवायचा आहे. तर डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. तर मी इथे ब्लाऊजची पूर्ण उंची दाखवलेली आहे आणि 34 साईजचा ब्लाऊज आहे. 2 इंच शिलाई मार्जिन घेतली. तर गळ्याची रुंदी 2.5 इंच घेतली आणि उंची बघा 9.5 इंच घेतलेली आहे. तर डायरेक्ट आता आपल्याला याच्यावरती गळा आखायचा नाही आहे, आपल्याला कॅनव्हास पेपरवरती गळा आखून घ्यायचा आहे. तर मी इथे डबल फोल्ड कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर तिथे पण आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. तर गळ्याची उंची 9.5 इंच आहे आणि खाली आपल्याला 1.75 किंवा 2 इंच जास्त खाली घ्यायचं आहे आणि गळ्याची रुंदी खाली पण 2.5 इंच घेतलेली आहे. तुम्हाला जर थोडासा डीप हवा असेल तर तुम्ही तिथे 2.75 3 इंचपर्यंत घेऊ शकता. तर इथे आपल्याला पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, पानगळा आहे आणि त्याला आपल्याला पॅच लावायचा आहे. तर असा पॅच पण आखून घ्यायचा आहे आणि बाहेरच्या बाजूला बघा, तर 1 ते 1.25 इंचच्या अंतरावरनं आपल्याला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, इथे थोडंसं मी मोठं घेतलेलं आहे. तर असा शेप घेतल्यामुळे पानाचा जो आकार असतो तो छान दिसतो. तर बाहेरचा कॅनव्हास पेपर कट करून घेतलाय. तर इथे पाहू शकता. आणि ज्या आपण एका बाजूला जी मार्किंग केलेली आहे तशी दुसऱ्या बाजूलाही मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपल्याला शिलाई मारताना तो गळ्याचा आकार व्यवस्थित दिसतो. तर मी दुसऱ्याही बाजूला या पद्धतीने छापून घेतलेला आहे. तर पाहू शकता आपला गळा पूर्ण आखून झालेला आहे. तर इथे थोडंसं मोठा वाटत होता म्हणून मी थोडंसं छोटं करून घेतलेलं आहे, म्हणजे आतल्या बाजूने थोडीशी मार्किंग केली. तर इथे पाहू शकता आपल्याला बॅक पूर्ण आधी जोडून घ्यायचा आहे, म्हणजे शिलाई मारून घ्यायची. तर मी इथे पूर्ण आधी शिलाई मारून घेते. इथे आपली पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. तर पाहू शकता आता जो ब्लाऊज पीसचा जो काट निघलेला आहे तो घ्यायचा आहे. तर बघा, ब्लाऊज पीसचा काट जरा थोडासा मोठाच होता, तर त्याच्यामध्ये आपली अगदी परफेक्ट डिझाईन बसलेली आहे. तर बघा, मी त्याचे 2 भाग केलेत आणि जॉईंट देऊन घेतलाय. तर असा आपल्याला मध्यभागी जॉईंट देऊन घ्यायचा आहे.
आणि त्याच्यावरती आपल्याला उलट बाजूने कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे. एकदा लक्षात घ्या, मी उलट बाजूने कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे आणि तो हलवू नये म्हणून मी इथे शिलाई मारून घेतली आणि आपलं थोडंसं अंतर ठेवून उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे उरलेलं काठ कट करून घ्यायचे. तर मी इथे पूर्ण काठ कट करून घेतलेले आहेत आणि आता इथे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे फोल्ड होण्यासाठी आपल्याला थोडासा कात्रीने कट मारावा लागतो, तर तो कट मारून घ्यायचा आहे. म्हणजे जो कॅनव्हास पेपरचा आकार आहे त्या आकाराने कपडा फोल्ड होतो. तर आपल्याला फिनिशिंग सहित हा कपडा फोल्ड करायचा आहे. कॅनव्हास पेपर फोल्ड होऊन द्यायचा नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. तर कॅनव्हास पेपर फोल्ड झाला की आपल्या डिझाईनचा शेप बदलेल, त्याच्यामुळे आपल्याला कॅनव्हास पेपर फोल्ड होणार नाही याची काळजी घ्यायची. तर आपला कपडा फोल्ड करून झालेला आहे. तर आता बॅकला जे आपण अस्तर जोडून घेतलेला आहे त्याच्या गळ्याच्या मध्यभागी खून करून घेतली आणि खालच्या बाजूला पण खून केली बघा, कारण काही वेळेला काय होतं खालच्या बाजूने थोडं तिरकं होतं म्हणून खालच्या बाजूने पण आपल्याला खून करून घ्यायची. आणि हा जो पॅच ठेवलेला आहे तो मी अस्तरच्या बाजूने ठेवलेला आहे, हे पण लक्षात घ्या, सुलट बाजूने ठेवलेला नाही आहे, उलट बाजूने ठेवला आहे. आणि जशी आपण मार्किंग केली होती त्याच्यावरूनच शिलाई मारून घ्यायची. तर पाहू शकता. आणि आता आपल्याला थोडंसं अंतर ठेवून मधला पॅच कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला एकदा चेक करायचं आहे की सुलट बाजूने गुड्या पडल्यात का. काही वेळेला हा पॅच जोडत असताना गुड्या पडतात, म्हणून ते आपल्याला एकदा चेक करायचं आहे की गुड्या पडल्यात का. आणि आपल्याला कात्रीने थोडासा असा कट मारून घ्यायचा आहे आणि हे आता सुलट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता याच्यावरनं दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई दिल्यामुळे आपल्या गळ्याची फिनिशिंग खूप छान येते. तर मी इथे दाब शिलाई देऊन घेतलेली आहे आणि बाहेरच्या बाजूने पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर आपली बाहेरची डिझाईन तयार झालेली आहे. आता आपल्याला मधला पॅच तयार करायचा आहे. तर आपण कॅनव्हास पेपरवरती आखलेला होता तो असा या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, पाहू शकता.
आणि तो पॅच आपल्याला दुसऱ्या कॅनव्हास पेपरवरती आखून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याला मार्जिन सोडायची. बाहेरच्या बाजूने आपल्याला 1 ते 1.25 इंच अशी मार्जिन सोडायची. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आणि उरलेला कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची, म्हणजे दोन्ही पॅच आहेत ते दोन्ही बाजूचे झाले पाहिजेत. आणि खाली अस्तर ठेवलेला आहे आणि वरती ब्लाऊज पीसचा कपडा ठेवला आहे. तर तो असा या पद्धतीने ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. पाहू शकता, तर पॅच हलणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. आणि उरलेला जो जास्तीचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा बाहेरच्या बाजूने पण मी थोडीशी मार्जिन ठेवलेली आणि उरलेला कपडा कट करून घेतला आहे आणि ते आपल्याला आता सुलट करून घ्यायचं आहे. तर बघा हे आपल्याला आता सुलट करायचं आणि त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची आणि त्याला आपल्याला पायपिंग पण करून घ्यायची. तर बघा इथे आपल्याला पायपिंग करायची आहे. तर साडीच्या कलरचा मी कपडा घेतलेला आहे आणि त्याची पायपिंग करायला घेतले. तर जशी आपण ब्लाऊजला पायपिंग करतो त्याच पद्धतीने आपल्याला क्रॉसमध्ये कट करून पायपिंग करून घ्यायची. तर अशी पायपिंग केल्यामुळे खूप छान दिसतो पॅच. बघा वेगळा असा लुक आलेला आहे. आणि इथे आपल्याला लेस पण लावायची. लेस लावल्यामुळे पण छान असा पॅच दिसतो. तर बघा किती सुंदर दिसतोय. आणि तो आता पॅच आपल्याला ब्लाऊजला लावायचा आहे. तर लावण्याआधी आपल्याला बॅकचा जो गळा होता त्याला पण आपल्याला पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंग करण्यासाठी आपल्याला असं उलट बाजूने ठेवून पायपिंग करायची, म्हणजे आपल्याला अंदाजा येतो की केवढ्या अंतरावरनं शिलाई घ्यायची. जर आपण वरतून लावलं तर आपल्याला अंदाजा येणार नाही की केवढ्या अंतरावरनं शिलाई आली आहे. तर इथे आपल्याला जेवढी पायपिंग हवी, म्हणजे लहान किंवा मोठी, तेवढ्या अंतरावरनं आपल्याला इथे शिलाई मारायची, म्हणजे पायपिंग अशी खूप छान येते. तर इथे आपली पायपिंग करून झालेली आहे आणि आता आपल्याला हे पॅच जोडून घ्यायचेत, म्हणजे आधी असे आपल्याला ठेवायचे आहेत एकसारखे. त्याला पिना लावून घ्यायच्यात. तर बघा मी इथे पिन लावून घेतलेली, खालच्या बाजूला पण आपल्याला पिन लावायची.
दुसऱ्याही बाजूचा आपल्याला असाच पॅच लावायचा आहे, कमी जास्त होऊन द्यायचं नाही. दोन्ही बाजूचे पॅच एकसारखे बसले पाहिजे. त्यासाठी जो आपण कॅनव्हास पेपरचा पॅच कट केला होता तो ठेवून बघायचा आहे. तर इथे बघू शकता हा आपला पॅच अगदी परफेक्ट झालेला आहे. आणि अशा पद्धतीने पिन लावून घ्यायची आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर इथे आपल्याला पक्की शिलाई मारायची, म्हणजे एक दोन शिलाया मारायच्या आहेत, जेणेकरून नंतर हा पॅच निघणार नाही. आणि आता मधला पॅच पण आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर इथे बघा हा मधला पॅच मी तयार करून घेतलेला आहे आणि असा व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचा आहे, त्याला पिन लावून घ्यायची, नंतर शिलाई मारायची. तर इथे आपली शिलाई मारून झालेली आहे. आता आपल्याला बाहेरच्या बाजूने लेस लावून बॉर्डर करायची. तर बघा आपल्याला गोल्डन कलरची लेस लावायची आणि लेस लावत असताना आपल्याला त्याच्यावरनं नंतर डबल शिलाई मारायची. डबल शिलाई मारल्यामुळे खूप छान अशी फिनिशिंग येते. पानगळा शिवत असताना आपल्याला पानाचे जे टोक असतं ना तिथे फिनिशिंग छान आली पाहिजे, तरच पानगळ्याचा आकार छान दिसतो. तर बघा आपला पानगळ्याचा आकार कसा आला आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. इथे आपल्याला छोटासा एक पॅच लावून घ्यायचा आहे. तर कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन डिझाईन शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.